नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया Balumamachya navan changbhal. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्कांच्या साठ म्हशी गेलेल्या असतात. आता ते मामांकडे येणार आहेत आणि ते येतच असतात. इकडे मामांनी बापूला भंडारा दिलेला असतो पाण्यामध्ये घालून व मेंढरांवरती शिंपडायला सांगितलेलं असतं आणि जसे शिंपडल तसे सर्व मेंढरं ठीक होतील असे सांगितलेले असतात. पुढे आपण पाहतो, बापू धावत धावत मामांकडे येतो व म्हणू लागतो, मामा तुम्ही जे भंडारा घालून पाणी दिले होतं ते मी मेंढरांवरती शिंपडलं आणि सर्व मेंढरं बरं झाली जाता. मामा सांगू लागतात, अरे होय, ते तर होणारच होतं आणि हे मी आधीच केलं असतं, पण तुम्हासनी मी समजा पाहिजे ना काय होतं आहे म्हणून. नाही ऐकल्यावरती माझं ऐकलं असतं तेव्हाच तर हे सर्व झालंच नसतं. तुम्हाला सांगितलं होतं मी टेकडीवरून जाऊ नका म्हणून, तुम्ही गेलत, मग हे समधी झालं. तिथे अक्का आलेले असते व हे सर्व ऐकत असते. बापू बोलू लागतो, मामा तुमचं मी आधीच ऐकलं असतं तर हे समधी असं झालंच नसतं आणि मेंढरं असं आजारी पडलेच नसते. आता इथून पुढे मी सर्व तुमचं ऐकन मामा, तुम्ही सांगन तेच करल. मामा सांगू लागतात, अरे होय, काहीतरी असतंय म्हणून मी तुम्हासनी सांगत असतोय. त्या टेकडीवरती भूताकितांची जागा होती, त्यामुळे तुम्हासनी मी जाऊ नको म्हणून तिथे सांगितलेलं होतं आणि तुम्ही तिथे गेलत म्हणून हे सर्व असं झालं. पुढे आपण पाहतो, तिथे अक्का आलेली असते व मामा विचारू लागतात, काय झालं अक्का? तर अक्का म्हणू लागते, मला एक काम होतं म्हणून मी तुमच्याकडे आले आहे. मामा म्हणतात, माझ्याकडे कसलं काम घेऊन आला आहात तुम्ही आता? आणि मीच तुमच्याकडे आलो होतो माझं काम घेऊन, मेंढरासनी बरं करा म्हणून, आणि आता तुमचं कसलं काम? अक्का म्हणते, नाही माझं काम तुम्ही केलं तर चांगलं होईल. तात्यासुद्धा म्हणतो, मामा तुम्ही ह्यांचं काम केलं तर बरं होईल, ह्यांची साठ म्हशी कुठे गेले आहेत काही समजलेलं नाही. मामा सांगू लागतात, अरे मग ते तुमच्या देवी आईला विचारा की कुठे आहेत सांगतील ते. तसे बोलताच अक्का शांत बसते, काहीही बोलत नाही. अरे मग ह्याला विचारा. अक्का म्हणते, हे माझे पतीच आहेत. पुढे मामा बोलू लागतात, अरे मी तर काय करणार आता आणि मला काय येतं आहे, माझी मेंढरं बरं करा म्हणून मी तुमच्याकडे आलो होतो. तात्या बोलू लागतो, असे कसे मामा, तुम्हासनी तर सर्व समजतंय, तुम्ही असं ह्यांचं काम केलं तर चांगलं होईल. अक्का पण म्हणू लागते, मामा माझे साठ म्हशी आहेत आणि तेच माझं एक मोठं धन आहे, ते मला मिळालं तर बरं होईल, माझं तेवढं काम करा, असे ती म्हणू लागते. मामा अक्काला बोलू लागतात, तो आत्तापर्यंत किती लोकांना फसवले आहेस माहीत आहे का?
आणि हे असे खोटं बोलून लोकांना फसवणं हे चांगलं नाही आहे. आणि तुम्ही किती पाप करत आहात हे माहीत आहे का? आणि तुम्ही वाटेल ते खोटे बोलून लोकांना फसवता, हे फार चुकीचं आहे. असे वागू नका. आणि ह्या लोकांसनीसुद्धा कळत नाही की कोण कसा आहे ते, कोण देव आहे आणि कोण नाही, हे लोकांनासुद्धा कळत नाही. आणि तुम्ही कुठून आलात, काय करत आहात, आधीचं सर्व सांगू का तुमचं काय होतं ते? तसे बोलताच अक्का शांत बसते, काहीही बोलत नाही. ती मा मामांना माफी मागू लागते. तसे बोलत असताना मामांच्या मागे एक दिव्य असं देवीचं रूप दिसू लागतं. ते पाहून सर्व लोक नमस्कार करतात. ते पाहून अक्कासुद्धा नमस्कार करते व ती मामांना बोलू लागते, मामा मी ओळखले नाही तुम्हासनी, मला माफ करा, असे ती बोलू लागते. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, इथून पुढे तू सर्व हे असले कामं सोड व चांगली कामं कर. अक्का म्हणते, मामा मी खूप कष्टाने ते साठ म्हशी मिळवली होती, मला ते मिळायला पाहिजेत. आणि मी ज्या देवी आईची तिथे पूजा करत होते, आता इथून पुढे मी मामा तुमचा तस्वीर ठेवून तिथे मी पूजा करेन मामा. फक्त माझं एक काम होऊ दे, माझी साठ म्हशी मला मिळू दे. मामा म्हणतात, तुझे साठ म्हशी तुला मिळतील, उद्या सकाळच्याला रानमाळात जा, तिथे तुला ते भेटतील. हे ऐकताच ती खूप आनंदी होते व म्हणते, मामा बरं झालं आणि बरं होईल जर माझी साठ म्हशी मिळाली तर. मामा म्हणतात, तुम्ही आता इथून लवकर निघा आणि शोधायला लागा, मग तुम्हाला ते सकाळपर्यंत भेटतील. मामा पुढे सर्वांना सांगत असतात, अरे कोण कसा आहे हे ओळखता आलं पाहिजे. चांगलं कोण वाईट कोण हे माणसाला समजता आलं तर चांगलं होईल. जो संत चांगल्या मार्गावरती माणसांना नेतो आणि त्याचं चांगलं कार्य करायला लावतो तो एक देवच आहे असे समजा. पुढे मामा सांगू लागतात, बरं ठीक आहे, आता आपलं इथलं काम झालेलं आहे, आता आपल्याला दुसऱ्या गावी जायचं आहे. मामा पुढे सर्वांना सांगू लागतात, आता सर्वांनी तुम्ही निघा. नाना बोलू लागतो, मामा तुम्ही एक दोन दिवस अजून येथे राहिलं असतं आणि आमच्या घरी आलं असतं तर बरं झालं असतं. मामा त्याला सांगू लागतात, आता नको, पुढच्या वेळेला कधी तर येईल नक्की. पुढे मामा म्हणतात, ठीक आहे, आता झोपा, आता उद्या लवकर उठून आपल्याला जायचं आहे. पुढे आपण पाहतो पहाट होते. चंदू सर्वांना उठवायला लागतो, अरे बापू उठ, आपल्याला आवरावरी करायचं आहे, इथून निघायचं आहे आता. दत्तूला सुद्धा उठवतो.
दत्तू देखील उठतो व तो मामांच्या पाय दाबा लागतो. मामा म्हणतात, दत्तू उठलास का रं? दत्तू म्हणतो, मामा तुम्ही जागाच आहात का? मामा म्हणतात, अरे मी झोपलोयच कुठे. आता सर्व लोक उठतात. बापू मामांना विचारू लागतो, मामा मी पाणी गरम करायला ठेवू का? मामा म्हणतात, बरं बरं ठेव लवकर. आता सर्व लोक आवरावरी करत असतात. आता तळ सोडून दुसऱ्या गावी निघत असतात. पुढे आपण पाहतो सकाळ होते. अक्का इकडे तिची म्हशी शोधत असते व ती म्हणू लागते, आता सकाळ पण झाली आणि रानमानातसुद्धा आपण आलो, अजून काही आपल्याला म्हशी दिसलेल्या नाहीत. मामाने खोटे सांगितले की काय? तात्या व तात्याची पत्नी म्हणू लागते, मामाने बोललेला शब्द आहे ते खोटं ठरणार नाही आणि मामा सांगितलेलं खरंच होतं, आपल्याला भेटेल नक्की. अक्काचा पतीसुद्धा बोलू लागतो, होय मामाने सांगितले आहेत म्हणल्यावर अजून थोडं आपण पुढं जाऊन तरी पाहू. अक्का म्हणते, नाही नाही मला तर काय वाटत नाही म्हशी मिळतील आता. मामाने काय सांगावं असं म्हणून सांगितलं असतील असं मला वाटतं. अक्काचा पती म्हणतो, अरे तू तळावर एक बोलती आणि इथे एक आता बोलत आहेस, ह्याला काय म्हणायचं? असे हे बोलत असतात. अचानक त्यांना सर्व म्हशी दिसू लागतात. अक्काचा नवरा म्हणतो, अरे तिकडं बघ, म्हशी आहेत किती तिथे, आपले म्हशीच आहेत सर्व ते. अक्का म्हणते, होय की, आपलेच म्हशी आहेत सर्व हे. ते पाहून तिला खूप आनंदी होते व ती धावत म्हशीकडे जाते व म्हणू लागते, होय मामाने बोललेलं खरं झालं. तसे म्हणत ती आता मामांकडे निघू लागते. इकडे मामा दुसऱ्या गावी जात असतात. वाटेमध्ये अक्का भेटते व अक्का म्हणू लागते, मामा आमचे सर्व म्हशी आमासनी मिळाले आणि तुम्ही सांगितलं तसंच झालं. आता आम्हाला एकच वाटतं की तुम्ही आमच्या घरी यावं आणि आम्ही पाहुणचार तुमचं करावं असं आमासनी वाटतं. तुम्ही त्यावेळेस आलं होतं पण आम्ही त्यावेळेस काहीही पाहुणचार केलेलं नाही. मामा बोलू लागतात, आता तू फक्त एक सुधारले तर चांगलं होईल. वाईट काम सोडून दिलं तर चांगलंच आहे माझ्यासाठी आणि सर्वांसाठी सुद्धा चांगलंच आहे. तू वाईट काम करणं सोडून दे. ती बोलते, होय मामा सोडून देईल सर्व काम तसलं. पुढे अक्का म्हणू लागते, मामा आम्ही सकाळपर्यंत खूप शोधलं, आम्हाला म्हशी कुठेच दिसत नव्हते. आम्ही रानमाळात शेवटी गेले तुम्ही सांगितल्याप्रमाणे, तिथेही शोधलं पण काही मिळालेले नव्हते. नंतरून आम्हाला सर्व म्हशी आमासनी नजरेस आले. पुढे अक्का म्हणते, आता सर्व धन माझं मिळालं मामा, हे सर्व तुमच्यामुळे. पुढे मामा बोलू लागतात, अक्का तू अजून काहीतरी एक सांगायचं राहिले आहेस का, आठव बरं. अक्का म्हणू लागते, ज्या टेकडीवरून तुमची सर्व मेंढरे आली होती त्या टेकडीवर मी खूप पूजा आणि उतारा केला आहे.
मामा म्हणू लागतात, आता हे असलं सर्व काम सोडून दे. अक्का म्हणू लागते, होय मामा, आता तसलं काहीही काम करणार नाही, आता सर्व तसलं काम सोडेल. एवढे बोलून मामा व त्यांचे सेवेकर पुढे निघू लागतात. पुढे आपण पाहतो एका जागी बसलेले असतात. दत्तू बापू मामासनी विचारू लागतात, मामा आपल्याला आता कुठे जायचं आहे? अजून काहीही सांगितलेलं नाहीत. हलसीजन आप्पांनी काय सांगितलं? कुठं जायचं आपल्याला? कुठं कौल मिळाला आहे? मामा सांगू लागतात. मामा सांगू लागतात, आता आपण जिथं जाणार आहोत तिथे गेल्यावरती तुम्हाला मला शोधावं लागेल. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमल तितकं शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.